Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहर व तालुक्यात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नवापूर येथील प्रसिद्ध अशा परमपूज्य सद्गुरू श्री दत्त उपासक श्री अनिलभाई शाह यांच्या प्रेरणेने श्री दत्त परिवारातर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. श्री गणेश पूजनासह त्याचप्रमाणे श्री दत्त बावन्नीचे बावन्न पाठ रात्री मोठ्या भक्तिमय व जल्लोषात संपन्न झाले. श्री दत्त जयंती सत्संग तसेच प्रवचनाचे आयोजन करण्यात आले. त्याचप्रमाणे श्री राम मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ नवापूर शहरातील असंख्य भाविक भक्तांनी घेतला. श्री दत्त उपासक श्री अनिलभाई शाह यांचे उपासक व परिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या परिश्रमाने दरवर्षी मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. तसेच नवापूर शहरातील प्राचीन अशा श्री दत्त मंदिर विविध रोषणाई व फुलांनी सजविण्यात आले होते. दत्त जयंती निमित्ताने भावगीत भक्तिगीताने परिसर श्री दत्तमय झाला होता. श्री दत्त मंदिरात श्री दत्तांची आरतीसह विधिवत पूजन व सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. सकाळपासून श्री दत्त मंदिरात व श्री अनिलभाई शाह यांच्या निवासस्थानी दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. श्री दत्त जयंती निमित्ताने शहर श्री दत्तमय झाले आहे.